वाटतं ना माझं वाईट व्हावं, तर माझं कधीच वाईट होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण की माझी देवी माझ्या पाठीशी आहे. माझं वाईट चिंताल तेवढं माझं चांगलंच होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि कधीच माझं किती जणांनी वाईट करायचा प्रयत्न केला आहे, पण माझं कधीच वाईट झालं नाही, माझं चांगलंच होत चाललं आहे बरं का. घरोघरी त्याच पर्याय, घरी प्रत्येकाच्या घरी काही नाही काहीतरी असतंच, पण माझं वाईट करणारे कधी सुखी राहिले नाहीत, एवढं लक्षात ठेवा. कधीच नाही सुखी राहिले. तर मी तुम्हाला एकच सांगते, माझं वाईट करता करता तुमच्या हाताने तुमचं वाईट करून घ्याल. माझं वाईट कधीच होणार नाही, कारण की आई महाकाली माझ्या पाठीशी आहे बरं का. माझी आई महाकाली माझ्या पाठीशी आहे कायमस्वरूपी. तिची साथ आहे आणि तिच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. ह्या लेकराला ती कधीच एकटं सोडणार नाही आणि कधीच संकटात सोडणार नाही, एवढं माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. कारण की आत्तापर्यंत माझ्या आई महाकालीने मला खूप सपोर्ट केला आहे, मला खूप साथ दिली आहे. मला मरणाच्या दरवाजातनं माझ्या आईने मला परत आणलं आहे. <coughs> एक कुणाला कळणार नाही, फक्त मला आणि ती माझी आई महाकाली आहे तिला माहीत आहे, बाकी कुणालाच नाही. सगळ्यांना अंधश्रद्धा वाटते, पण जेव्हा डॉक्टर साथ सोडतात तेव्हा डॉक्टर म्हणतात देवावरती सोडा आता, तेव्हा देवच तारतो मारणार, आता तारणारा मारणार तो एकच आहे वरचा. <coughs> माझी तब्येत थोडी म्हणजे तर चला ठसका गेला माझा थोडा. तर बाय बाय सगळ्यांना. काही माझी काळजी करू नका कोणी बरं का. मला माझं वाईट करायचा प्रयत्नच करू नका कोणी बरं का. मी अशीच नेहमी हसत राहणार, अशीच, कारण की माझी देवी माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मला हसतच ठेवणार ती कायमची आणि मला कधीच माझी देवी दुःखात बघणार नाही. जिथं जिथं मी संकटात असेल, तिथं तिथं मी दुःखात असेल, जिथं जिथं माझं वाईट करत असतील, तिथं तिथं माझी देवी माझ्या पाठीशी आहे. जे वाईट करतील त्यांचं वाईट होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. विचार करून पुढेच पाऊल टाका माझ्या बाबतीत तर, कारण की माझ्या आईला माहिती आहे मी कुणाचंच वाईट करत नाही आणि केलं पण नाही त्या अर्थी. आणि कधीच सत्याची जीत ही सत्याचीच असते. नेहमी सत्य हाच जिंकत असतो, उशिरा की नाही होईना पण सत्य हा जिंकत असतो. खोटं चप्पल घालून आधीच गावरं मिरवत असतो, पण खोटं कधीच पचत नसतं. खोटं आज खोटं बोललात ना तर आयुष्यभर खोटंच बोलायला लागतं, पण सत्य एक शब्द सत्य बोललात तर तुम्हाला खोटं बोलायची गरज पण नसते. त्यामुळे मी सत्यच बोलत आले आजपर्यंत आणि कोणाचं वाईट चिंतलं नाही, कोणाचं वाईट केलं नाही, त्यामुळे माझं वाईट होणार नाही.
कधीच नाही कोणाचं वाईट केलं मी. कोण कुठे पुढे गेला, कोण मागे आला, कोणी काय केलं काय केलं, मी कधीच नाही. कारण की माझं एकच विश्वास माझ्या महाकालीवरती आहे. माझ्या केसाला पण धक्का लावू देणार नाही ती, एवढी माझी गॅरंटी आहे तिच्यावरती. एवढा माझा विश्वास आहे, अफाट विश्वास आहे माझ्या देवीवरती. माझ्या देवीवरती माझा खूप विश्वास आहे. मरणाच्या दरवाजातनं तिने मला परत आणलेलं आहे. स्वतः डॉक्टरने मला सांगितलं आहे, तू कशी वाचलीस म्हणून, तुझे रिपोर्ट सांगतात तू जगणार नव्हतीस म्हणून. सगळ्या डॉक्टरनी आम्ही 5-6 डॉक्टरकडे फिरलो, DY Patil, YCMपासून सगळ्या प्रायव्हेट डॉक्टरपासून सगळ्या फिरलो. आम्हाला सगळ्यांनी सांगितले तू जगणार नाही आहेस, जगणारच नव्हतीस म्हणून तुझं रिपोर्ट बघून. माझे सगळ्यांनी गॅरंटी सोडली होती. ज्यावेळेस रिपोर्ट दाखवले मी 15-20 दिवसांनी दवाखान्यातून आले, तेव्हा आमचे डॉक्टर म्हणाले, अरे तुझे रिपोर्ट दाखवतात की तू म्हणजे तू जगली कशी, हा त्यांना प्रश्न पडला. शेवटी तर देवाचीच कृपा असे ते म्हणले. अरे मला माहिती आहे माझी आई महाकाली माझ्या पाठीशी आहे कायमस्वरूपी, ती मला कधीच एकटं सोडणार नाही. तर माझा वाईट विचार करताना विचार करा, कारण की आई महाकाली माझ्या पाठीशी आहे.